दृष्टीपथावर असणाऱ्या नाशिक येथे भरणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या निमित्तानं अकोल्याच्या विविध विकास कामांसंदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आलंय. तालुक्यातील पर्यटन स्थळे, रस्ते, कोकणात वाहून जाणारं पाणी पूर्वेकडे वळविणे आणि इतरही पायाभूत सुविधांच्या मागणीचं निवेदन भाजपाचे माजी गटनेते आणि भाजपाचे प्रदेश सदस्य जालिंदर वाघचौरे यांनी मुंबईतील वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांना दिलंय. कुंभमेळा भरणाऱ्या नाशिक जिल्ह्याच्या सीमेलगत अकोले तालुका आहे. कुंभमेळ्याच्या निमित्तानं अकोलेतील अगस्ती आश्रम, कळसुबाई, हरिश्चंद्रगड, घाटघर, भंडारदरा, अमृतेश्वर यासहित अनेक ठिकाणी पर्यटकांची वर्दळ सुरू असते. निसर्गरम्य असणाऱ्या अकोलेचा परिसर दूरवरून येणाऱ्या पर्यटकांना नेहमीच खुणावतो. या पर्यटन स्थळांना जाणाऱ्या रस्त्यांची कामे तातडीनं झाल्यास रहदारीसाठी सोयीचं होईल. आवश्यक त्या ठिकाणी भक्ती निवास किंवा पर्यटक निवासाचं बांधकाम होणंही गरजेचं असून त्यानिमित्तानं आदिवासी बहुल अकोलेचा आर्थिक विकास आणि बेरोजगारी या दोन्ही प्रश्नांची उकल होण्यास मदत होईल. पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर येथून नाशिक जिल्ह्यातील सिन्नरला जाणारा रस्ता झाल्यास हे दोन्ही जिल्हे जोडले जाऊन अकोले तालुक्यातून हा प्रवास वेगवान होईल. कुंभमेळ्याच्या निमित्ताने या रस्त्याचं काम मार्गी लागल्यास दळणवळण सोयीचं आणि वेळेची बचत करणारं ठरेल, असेही या निवेदनात म्हटलंय. अकोले तालुक्यातील देवठाण येथील आढळा मध्यम प्रकल्पात बिताका येथून पश्चिमेकडे जाणारे पाणी वळविल्यास या प्रकल्पाखालील 3914 हेक्टर क्षेत्राचं बारमाही सिंचन होण्यास मदत होईल. गेल्या काही वर्षांपासून पर्जन्यमान समाधानकारक असल्याने हा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरतो. परंतु अनावृष्टी किंवा अत्यल्पवृष्टीच्या काळात हा प्रकल्प न भरल्याने लाभक्षेत्रानं दुष्काळाची दाहकताही अनुभवली असल्याने बिताक्याचे पाणी आढळेत वळविणे भविष्यासाठी गरजेचं असल्याचंही निवेदनात म्हटलंय. यासोबतच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणींसंदर्भातही निवेदनात विविध मागण्या केल्या असल्याचं जालिंदर वाघचौरे म्हणाले. भाजपाचे प्राध्यापक भानुदास बेरड, शिवाजीराव गोंदकर, गणेश जाधव आदींच्या समवेत हे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलंय. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.